राम राम, जय श्रीराम.
अयोध्येतल्या रामलल्लांसाठी तुम्ही आता तुमच्या हातानं वस्त्र विणू शकता. पुण्यातील अनघा घैसास यांच्या सौदामिनी हँडलूममध्ये सुरू आहे दोन धागे रामासाठी हा सुंदर प्रकल्प,
जिथे अगदी पारंपरिक पद्धतीनं हातमागावर तुम्ही कापड विणू शकता आणि त्याच कापडापासून बनलेली वस्त्र प्रभू श्रीरामांच्या अंगावर विराजमान होणार आहेत.
दिनांक 10 डिसेंबर ते दिनांक 22 डिसेंबर सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार या आणि श्रीरामांसाठी दोन धागे विणा.
अगदी पहिल्या दिवसापासून पुणेकर या प्रकल्पाला खूप सुंदर प्रतिसाद देत आहे. अगदी गर्दी करून करून रामलल्लांची वस्त्र विणतायत. राम सेतू बांधण्यासाठी खारीचा जसा महत्वाचा वाटा होता, तसाच रामलल्लांच्या अंगावर असणाऱ्या वस्त्रांचं कापड विणण्याचं सौभाग्य तुम्हाला प्राप्त होऊ शकतं.
तर मित्रांनो, अजिबात उशीर करू नका. आपल्या दिवसातला थोडासा वेळ काढून या रामकार्यात सहभागी व्हा.
राम कुणाचा? तुमचा, आमचा, सगळ्यांचा. अयोध्येमध्ये बघायचा आणि हे अर्पण करायचं त्याला. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम.